10:30 वाजता दरड कोसळून अख्खं गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलं होतं आणि ती भयानक रात्र आणि ते गाव कसं असेल ते बघण्यासाठी आम्ही चाललो आहे. काही गावकरी मंडळी आपल्याला जाताना गेली ती पुढे त्या ठिकाणी आणि मित्रांनी माझ्यासोबत आहे. तुला काय वाटतं मित्रा?
नाही, लय रिस्की आहे. आम्ही जर खालून आलो ना तर अक्षरशः पूर्ण जी पायवाट आहे ना ती पूर्ण शेवाला पकडलं आहे आणि पूर्ण बुलबुडी झालं आहे. पाय घसरू शकतोय. बघा, तुम्ही बघू शकता, माझी चप्पल आहे बघा, मी काढले आणि हातातनं घेऊन चाललोय. एवढं अक्षरशः कंडिशन आहे ना बेकार आहे. तर ते लोक कसे जात असतील तर तेच अनुभव इच्छित आहे.
आणि मित्रांनो कसं आहे, तुम्हाला जर यायचं झालं तर मला वाटतं पावसामध्ये तेवढं येऊ नका आणि यायचं झालं तर खूप डेंजर आहे, खूप भयानक आहे.
हां,
तुम्हाला यायचं झालं तर कुणाचा तरी आधार, कुणाचा तरी तिथल्या गावकरी मंडळींचा आधार घेऊन या, नाही तर एकटं दोकटं येऊ नका.
नाही नाही,
आता काही गावकरी मंडळी इकडे पुढे गेलेले आहेत आणि काही किल्लेप्रेमी, गडप्रेमी जे महाराजांच्या गडावणी प्रेम करतात ते सुद्धा लोक येऊन गेलेले आहे आपल्याला पाहायला मिळतात. पण त्यावेळी मला लाईव्ह येता आलं नाही, नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे यांना येता आलं नाही. आणि मला वाटतं आम्ही आता डोंगराच्या एकदम उंच भागावर आलेलो आहोत, अजून चढायचं आहे. आणि तुम्हाला लाईव्ह येण्याचं एवढंच कारण की मित्रांनो, त्यावेळी जे आपले सुरक्षा यंत्रणा होती ती सुद्धा सर्व सामानासहित ह्याच पायवाटेने जात होती. हे बघा, हीच पायवाट, आणि ती कसं एवढं सामान घेऊन जात होते असेल ते खरंच आम्हा दोघांना पण प्रश्न पडतोय. आणि एवढा पाऊस आणि एवढं वादळ होतं त्यावेळी, आणि आपले माननीय मुख्यमंत्री साहेबसुद्धा ह्या ठिकाणावरून आले होते. हे बघा, बघू शकता तुम्ही, फुडून घेतो, फुडून
ते येते का रे?
हां, हे बघा,
म्हणून हे कर.
तुम्ही पाहू शकता ह्या पायवाट आहेत आणि निसर्ग ते लोक बिचारे कसे ये जा करत असतील. तिथं काही मगाशी काही लोक भेटली होती गावकरी मंडळी, त्यांचंसुद्धा घर त्या ढिगाऱ्याखाली गेलं, पण ती लोकं वाचली, परंतु त्यांची जी आत्या होती ती मात्र त्या ढिगाऱ्याखाली गेली. बघा निसरट आहे, जरा जरी पाय घसरला तर पूर्ण ह्या दरडीच्या खाली. हे बघा तिकडे मित्र आहे. ही पूर्ण दरड आहे आणि हे धरण आहे जे मुंबईला पाणी पाजलं जातं.
तुम्ही बघू शकता, मला बोलायलाच येईना एवढा दम भरलाय. अख्खा डोंगर चढलाय. इकडे ह्याच्या ठिकाणी आतमध्ये खेकडे असतात या बिळातनी. हे बघा, मला वाटतं केळीची झाडं आहेत आणि ही इथे राहणाऱ्या या गावकरी मंडळींनी ही केळीची झाडं लावलेली आहेत. पण खाली कसे उतरायचे काम आहेत बाबा, एवढी डेंजर जागेवर. हे बघा, हवा खूप आहे आणि मला वाटतंय आपण हळूहळू का असेना चालत चालत गावाच्या जवळ कुठेतरी पोचल्यासारखं वाटतंय अजून तरी. हा ये ये, तो खूप खाली आहे आणि मी चालत चालत वरती आलो. मला मित्रांनो चालायला पण येईना, दम भरला, बोलायला येईना झालंय. ते बघा मित्र येतोय, हे सांभाळून ये रे. असे ते आमचे गडाच्या पायथ्याशी राहणारे लोक कसे ये जा करत असतील. आणि हे जे गाव ढिगाऱ्याखाली गेलं हे गाव आत्ताचं नाही, महाराजांच्या काळापासूनचं ते गाव होतं आणि त्यांच्या काळापासून ती वस्ती होती. पिढ्यान पिढ्या ती लोक राहत होती या ठिकाणी. ए बाजूला दरड आहे, हा सांभाळून ये. बघू शकता, लाईव्ह व्हिडिओ केला मित्रांनो. तसा नॉर्मली व्हिडिओ पण काढलेला आहे, परंतु हे तुम्हाला दाखवता येणार नाही, परंतु लाईव्ह व्हिडिओमध्ये मी हे तुम्हाला एक दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, हा पूर्ण डोंगर आहे. डोंगर म्हणजे दरड आहे. मला वाटतंय हळूहळू ना गाव दिसायला लागलं. हे बघा, इथून जायचं आहे ते पुढे जरा गाव दिसल्यासारखं वाटतंय आणि तिकडे जरा दिसते बघा, तेच मला वाटतं तोच डोंगर जो मलबा खाली आला होता तो बघा, तो मलबा खाली आल्यासारखं वाटतंय. त्याच गावावर ते पूर्ण मलबा तो गावावर पडला होता. कोण जोडत नाही तरी बंद करू, चारच लोक होते.
बंद कर मग.
हे बघा कसला खतरनाक वाटतोय.
तेव्हा मी आता आलोय कड्यावरती आणि मला आता दिसतंय डोंगर पडलेला दिसतोय. त्या डोंगराच्या पायथ्याशी मला अजून जायचं आहे.
इकडून डोंगर आहे, इकडून डोंगर आहे, मधून रस्ता आहे, खूप सांभाळून जावं लागतं.
जवळजवळ 12:30
आणि ती लोकं कशी जात होती ते मला पण माहीत नाही बाबा.
2:15 यायला.
आणि तो मलबा बघा दिसतोय का, डोंगर तिकडं तिकडे तिथे तिथे तिथे, हा मला वाटतं तोच मलबा आहे.
फेसबुकला
आता जरा बंद करतो मित्रांनो, नॉर्मली व्हिडिओ पण काढायचा आहे मला. एक
फेसबुक लाईव्ह कर फेसबुकला लाईव्ह.
कसं बंद करू?